आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना कॅशलेस सेवा जनआरोग्य योजनेतून उपचार विचाराधीन, 1500 कोटीची बचत 4 जून 2025. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या वैद्यकीय बिल परिपूर्ती योजनेत बदल होण्याची शक्यता आहे. या कर्मचाऱ्यांना 5 लाखापर्यंत कॅशलेस उपचार हे महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून देण्यावर सरकार स्तरावर गंभीरपणे विचार सुरू आहे. असे झाल्यास दरवर्षी वैद्यकीय प्रतिपूर्तीसाठी द्यावी लागणारी 1500 ते 1700 कोटी रुपयाच्या रकमेची बचत होणार आहे. राज्यातील सर्व शासकीय जनआरोग्य योजनेत राज्यातील सुमारे 2000 रुग्णालयाचा समावेश आहे. 1500पेक्षा अधिक आजारावर उपचार करण्यास परवानगी देण्यात आली आहे. या योजनेत शासकीय कर्मचाऱ्यांना समावेश झाल्यास त्यांना 5 लाखपर्यंत कॅशलेस उपचार उपलब्ध होणार आहेत. त्यापेक्षा अधिकचा खर्च झाला तर उर्वरित रक्कम सरकारकडून देण्याची तयारी करण्यात आल्याचे सांगण्यात आले. कर्मचाऱ्यांना वैद्यकीय बिल परिपूर्ती योजना ही नियम 1961 नुसार करण्यात आली आहे. यानुसार शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबाला वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती देण्यात येते. या योजनेअंतर्गत विविध विभागात कार्यरत असलेले सरकारी कर्मचारी आपापल्या विभागामार्फत उपचारानंतर वैद्यकीय बिले परिपूर्तीसाठी आरोग्य विभागाकडे सादर करतात. दरवर्षी सरकार कर्मचाऱ्यांना सादर केलेल्या या बिलाच्या परिपूर्तीसाठी सरकार 1500 ते 1700 कोटी रुपये एवढी मोठी भली रक्कम खर्च करावी लागते. सांगत आहे की या अनुषंगाने काही बदल करणे सरकारच्या विचाराधीन आहे. राज्य सरकारने राज्यातील सर्व जनतेसाठी महात्मा फुले जनआरोग्य योजना उपलब्ध करून दिली आहे. यात 5 लाखापर्यंत कॅशलेस उपचार उपलब्ध करून देण्यात येत आहे. याच योजनेतून आणि सरकारने निश्चित केलेल्या रुग्णालयात शासकीय कर्मचाऱ्यांना उपचार घेतले तर त्यांना देखील कॅशलेस योजनेचा लाभ होणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे राष्ट्रभक्तीसाठी सैनिकी शिक्षण पहिलीपासून. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये राष्ट्रभक्तीची जाणीव निर्माण होणे गरजेचे आहे. त्यासाठी पहिलीपासून विद्यार्थ्यांना सैनिकी शिक्षणाचे धडे दिले जातील अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी नाशिकमध्ये नुकतीच एका जाहीर कार्यक्रमात केली. माजी सैनिक, क्रीडा शिक्षक, NCC व स्काउट गाईडचे शिक्षक विद्यार्थ्यांना सैनिकी शिक्षणाचे धडे देतील असे भुसे म्हणाले. शिक्षणमंत्री भुसे म्हणाले की जिल्हा परिषदेच्या 48 शिक्षकांना नुकतेच सिंगापूर येथे अभ्यास दौऱ्यासाठी पाठवले होते. तेथील शिक्षण व्यवस्थेमध्ये राष्ट्रप्रथम ही संकल्पना आढळून आल्याचे ह्या शिक्षकांनी सांगितले. महाराष्ट्र ही शिक्षणात आमूलाग्र बदल करीत असून येत्या शैक्षणिक वर्षापासून ते दिसून येईल. त्यानुसार राष्ट्रप्रथम ही भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी पहिलीपासून सैनिकी शिक्षणाचे प्राथमिक स्तरावरील शिक्षण विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, माजी सैनिक कल्याण मंत्री शंभूराज देसाई यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.
त्यामुळे संदर्भात लवकरच निर्णय जाहीर केला जाईल. विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणीलाही प्राधान्य दिले जाणार असून त्यासाठी हेल्थ कार्ड तयार केले जाणार असल्याचे व तपासणीत आजाराचे निदान झाल्यास संबंधित विद्यार्थ्याला उपचार सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहे असल्याचे भुसे यांनी सांगितले. यासोबत विद्यार्थ्यांच्या सहलीचे स्वरूप बदलणार असल्याचेही त्यांनी सांगितले. सहलीदरम्यान शेतकऱ्यांच्या बांधावर, बँकेत, रुग्णालयात विद्यार्थ्यांच्या भेटी आयोजित केल्या जातील व त्यांना व्यवहार ज्ञान दिले जाईल. तसेच गड किल्ल्यावर नेऊन गौरवशाली इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवला जाईल, असेही ते म्हणाले.